मनुष्यबलाला कोणता टेबल मिळेल ते त्या रँडमायझेशनच्या नंतर कळेल. सकाळी आठ वाजता आपण पहिल्या पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार, त्याच्यामध्ये ई टी बी पी एसचे स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत. अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला अर्धा तास ते पंचवीस पैंतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतरचे जे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये काउंट होतात, जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर, कोणी आक्षेप घेतला नाही तर. तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला, कुठले कुठल्या प्रकारची अडचण नाही आली, तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासाच्या आत आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो. त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमचे लास्ट राऊंडच्या अगोदर संपले पाहिजे, तर तसेही आपण ॲडिशनल मनुष्यबल ठेवलेले आहे. टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहे. आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत. ई टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहे. प्रत्येक टेबलवर ऑन अन ॲव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत. याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय वीस टेबल ठेवलेली आहे. ऑन अन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार. काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार, जसं की कोरेगाव, आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीसपर्यंत राऊंड जातील, जसं की सतारा आणि वाई, तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे, तर तिथे तेवीस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड. म्हणून ॲव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत. हा सर्व तयारी आहे. सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहे त्या कॅन्डिडेटसोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे. त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे की काय पद्धतीने ट्रेनिंग होणार, त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटिटी कार्ड आहेत ते उपलब्ध करून करून देण्यात आलेले आहे. त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे. शेवटी आम्ही आणखीन एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस V V PAT randomly select करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होतील आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल की व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही. ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची ते प्रत्येक पी ए सी निहाय आपण पाच करतो, तर आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये ते तीस असणार. ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपली सर्व यंत्रणा जी आहे ते तयार आहे.
सर, मतमोजणीकरता अंदाजे किती कर्मचाऱ्यांचा सहभाग इथं आहे?
जवळपास सातशे ते आठशे वेगवेगळे प्रकारचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असणार. त्याच्यामध्ये काउंटिंग एजंट आहे. काउंटिंग एजंट तर ह्याचे असतात, पण आपले counting supervisor, counting assistant, micro observer आणि मग शिपाई, तलाठी वगैरे असतात जे मुवमेंट करतात. त्याच्याशिवाय बाकी जेवणसाठी व्यवस्था आणि तो शौचालयाची सौ व्यवस्थेसाठी आणि आपले जे अधिकारी, पोलीस बंदोबस्त असे सर्व मिळून जे आहे ते आकडा जे आहे ते हजारच्या पुढे जातो.
सर, निकाल लागल्यानंतर निकाल लागल्यानंतर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काय अ, केलेले आहे आता?
सर, मतदारसंघानी आहे जे
नाही, कायदा सुव्यवस्था राखण्यास नंतर सर्वात महत्त्वाचं आहे की जेव्हा आम्ही सर्व काउंट कॅन्डिडेट्सची मिटिंग घेतली तर त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की आपले सर्व जे कार्यकर्ता असतात त्यांना हा निरोप द्यावा, व्यवस्थित निरोप द्यावा की इलेक्शनमध्ये हार जीत चालतात आणि सातारा जिल्हा जे आहे ते एक कल्चरल जिल्हा आहे. या आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये कुठलीही चुकीची घटना इलेक्शनमध्ये घडलेली नाही आहे, तर आतासुद्धा होऊ नये त्यासाठी पहिलं आवाहन केलं आहे. याच्याशिवाय पोलिसनी सुद्धा सर्व काळजी घेतलेली आहे की कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये आणि म्हणून मला वाटतं की कुठल्या प्रकारचा वाद आपल्या जिल्ह्यामध्ये कसा रिझल्ट लागला कोणाच्यामध्येच होणार नाही आहे. साताऱ्याचे जे स्वतःचे जे लोक आहेत ते हा नियम कानून पाळतील असा मला जिल्हाधिकारी म्हणून विश्वास आहे.
काँग्रेसकडून अ, अशी मागणी केली गेलेली आहे की पोस्टल बॅलेट पेपर जे आहेत त्याची सर्वप्रथम अ, मोजणी करण्यात यावी. त्याप्रमाणे आपल्याला काही केंद्राकडून सूचना आलेल्या आहेत?
नाही, आपण सर्वात प्रथम पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो. सुरुवाती आपण आठ वाजता जे करतो ते पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो आणि त्याच्या अर्ध्या तासाच्या नंतर ई व्ही एम मशीनची सुरुवात करतो. आणि नियम असा आहे की शेवटचा जे राऊंड आहे त्या राऊंडच्या अगोदर पोस्टल बॅलेटचं जे काउंटिंग आहे ते संपलं पाहिजे. तर त्याच पद्धतीने आपण काम करणार आहे. इलेक्शन कमिशनचे तेच गाईडलाईन्स आणि त्याच्या अनुषंगानेच आपण काम करू. तर पोस्टल बॅलेटची सुरुवात तिथूनच आपली होणार आहे.
साहेब, सहा सहा पोलीस कर्मचारी हे काम चुकारपणा केला म्हणून रडारवर आहेत, दोन निलंबित केलेले आहेत. महसूल विभागातल्या काही लोकांना असं काही नोटिसा बजावण्यास, कारवाई करण्याची वेळ आली असं काय आहे?
नाही, ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंगमध्ये काही अधिकारी कर्मचारी अनुपस्थित होते तर त्यांना आम्ही नोटीस बजावलेलं आहे. जेव्हा आमची एकोणतीस तारीखला ट्रेनिंग झाली होती त्याच्यामध्ये उप उप अनुपस्थित होते, मग त्याला तीस तारीखला परत बोलवला होता आणि ते ट्रेनिंगमध्ये हजर राहिले. त्याच्यामुळे महसूल विभागामध्ये कुठल्याही अधिकारीवर कारवाई करण्याची आतापर्यंत काही अशी वेळ आली नाही आहे. त्यांनी सर्वांनी शिस्त पाळलेली आहे.
सर, मतदारसंघानी आहे, सहा मतदारसंघांनी आहे जे अ, तुम्ही हे सांगितलं, प्रत्येक मतदारसंघानी आहे त्या त्या ठिकाणी ते काउंटिंग एकाच वेळी सुरू होणार आहे का वेगवेगळ्या पद्धतीने असणार?
एकच वेळी सर्वांचं चालू होणार आणि सर्वाचा राऊंड संपण्याच्या नंतर जे सेकंड राऊंड चालू होणार ते सुद्धा सेम टाईम सर्वांचं चालू होणार.
बर, Same time.
Round चालू होण्याचा आणि जेव्हापर्यंत सर्वांचं संपत नाही आहे नवीन राऊंड आपण चालू करणार.
सर, ते व्हीव्हीपॅट मशीन जे आहे ते
किती किती ह्याच्यामध्ये
प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज पाच म्हणजे आपल्याकडे तीस व्ही व्ही पॅट मशीन आपण व्हेरीफाय करणार आहे आणि त्याचं जे निवड आहे ते आपण चिठ्ठी काढून करणार आहे.
तर मग एकूण राऊंड किती होणार आहे? म्हणजे हे
ऑन अन एव्हरेज अठरा ते एकोणीस राऊंड.
एकोणीस
कोरेगाव सारखे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याचे सोळा राऊंड असणार, कारण तिथे पोलिंग स्टेशन कमी आहे.
कमी आहे.
वाई सतरामध्ये साडेचारशेच्या दरम्यान आहे, तर तिथे तेवीस राऊंड असणार. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे आपल्याकडे वीस टेबल्स आहेत.
वीस
मागच्या वेळी चौदा टेबल होते, यावेळी आपण वाढवले आहे जेणेकरून आणखीन गतीने आपण निकाल देऊ शकू.
फायनल निकाल किती वाजता आहे?
जर सर्व गोष्टी वेळेवर चालली तर साडेसहा ते सात तासाच्या आत आपण निकाल जाहीर करू शकतो. तर माझा अंदाज आहे की कुठल्याही प्रकारची जर अडचण नाही आली तर अडीच ते तीन वाजता दरम्यान आपण रिझल्ट जाहीर करू शकतो. महाबळेश्वर वगैरेबद्दल विचारायचं होतं ना?
हो,
हा,
कुठला?
महाबळेश्वर सर.
हो हो, महाबळेश्वर सोमवार.
साहेब, निकाल सांगायचं राहिलं.
महाबळेश्वर महाबळेश्वर
महाबळेश्वरच्या बाबतीत बोलतो म्हणतो.
आता बोलतो सर.
हां, विधानसभा वाईज कंटिन्युअसली आपण जे राऊंडची माहिती देणार आहोत, मीडियाला सुद्धा कम्युनिकेशन हो रूममध्ये देणार आहोत, ते मतदारसंघ निहा विधानसभा निहाच येणार आहे तुमच्याकडे.
अ,
प्रत्येक राऊंडची प्रत्येक विधानसभाची माहिती आहे.
सर, महाबळेश्वरच्या बाबतीत अग्रवालांचं आपण जे सील केलं एम पी जी हॉटेल, तर हे आत्ता सील केलेलं आहे, मात्र जे काय अनधिकृत बांधकाम आहे, जसं मुख्यमंत्री म्हणले की जर अनधिकृत असेल तर त्यावर बुलडोजर चालवा, तर ते काय अ, आपण च- पाहणीमध्ये काय ठरलंय का हे अनधिकृत आहे आणि याच्यावर आता आपण कारवाई करायची?
त्याची प्राथमिक जे आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये दोन गोष्टी निदर्शनास आली आहे. पहिली गोष्ट अशी आहे की हा लीज प्रॉपर्टी आहे, तर लीज प्रॉपर्टी आपण एक पर्टिक्युलर कारणासाठी वापरसाठी आपण त्यांना देतो. तर असा प्राथमिक चौकशीमध्ये दिसतोय की त्यांनी त्याचा वापर जे आहे ते बदललेला आहे आणि म्हणून आपण त्यांना सील केलेला आहे. दुसरा जे गोष्टी आपल्याला प्राथमिक दिसते त्याच्यामध्ये असं आहे की काही अनधिकृत बांधकाम काही गोष्टीचं झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपण त्यांना एक हिअरिंग देणे, आता सील केलं आहे आपण चोवीस तासाचा नोटीस देऊन आणि त्यांना एक हिअरिंग देतो आपण, सहा जूनला त्याची हिअरिंग आहे आणि त्याच्यामध्ये जर स्पष्ट झाला की काही अनधिकृत बांधकाम आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण त्याला काढण्याची प्रक्रियासुद्धा करू शकतो आणि शासन जमा होण्याची प्रक्रियासुद्धा होऊ शकते.
म्हणजे प्रयोजन बदलल्याबद्दल त्यांच्याकडून अ, काढून सुद्धा प्रॉपर्टी घेतली जाऊ शकते?
तशी तरतूद आहे, तशी तरतूद आहे की जे प्रयोजन बदललं आणि शासनाकडे तसे अधिकार आहे की आपण ते शासन जमा करू शकतो, कारण ते लीज प्रॉपर्टी आहे.
बरं, पण सर अशाच पद्धतीच्या अनेक लीज प्रॉपर्टीच्या बद्दलची अजून आजी अजून तक्रारी आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही काही लक्ष घालणार आहात?
हां, तर येस येस ॲब्सोल्युटली. हे बघा, आपण जे महाबळेश्वर किंवा पाचगणीमध्ये जे काही लीज प्रॉपर्टीज आहे त्याच्यामध्ये आपले कंटिन्युअसली सुद्धा चा चौकशी चालू राहते आणि तसे कारवाईसुद्धा होत राहतात. म्हणजे बरेच काही कंटिन्युअसली काही प्रॉपर्टी जिथे आपल्याला असं दिसतंय की त्याने वापर बदललेला आहे, तर तशा परिस्थितीमध्ये आपण कारवाई करतो, शासन जमात पण करतो आणि आणि अनधिकृत बांधकामाला आपण काढतो पण आहे. मागच्या सात आठ महिन्यापासून आपण बरीचशी कारवाई महाबळेश्वर पाचगणीमध्ये केलेली आहे. ज्या ठिकाणी अनधिकृत काम चालू होते ते आपण काढलेले पण होते आणि पुढे सुद्धा समजा की कुठे दिसला की कुठल्याही प्रकारचा अनधिकृत वापर केला जात आहे तर तशा प्रकारची आम्ही कारवाई करू. याच्यामध्ये मी एक गोष्ट आणखीन स्पष्ट करतो की एक महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये असा एक आमच्यासमोर बातमी किंवा माहिती आलेली आहे की हॉटेलवाले लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण असं झालेला आहे की सर्व हॉटेलवर कारवाई होणार आहे, सर्वमध्ये काहीतरी काहीतरी चूक आहे. मी क्लिअरली करतो, पहिल्या दिवशीपासून आमचा स्पष्ट मत आहे, परत मी क्लिअर करतो, कोणालाही त्रास देण्याचा आपला अधिकार आपला उद्देश नाही आहे. उद्देश एवढाच आहे की महाबळेश्वरमध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा अनधिकृत बांधकाम होऊ नये. अदरवाईज जे लोणावळ्यासारखी जे आपले हिल स्टेशन आहे त्याचा जे हाल झालेला आहे ते महाबळेश्वर पाचगणीचा सुद्धा होतो. आणि म्हणून आपलं आहे की जिथे आपण आता आहे तिथे आपण थांबू, त्याच्या पुढे जाऊ नये. आणि त्याच्यानंतर जे अगोदरचे जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर काही निर्णय घेतील ते शासनाचे अधिकार आहे, शासन जे आम्हाला सांगतील त्याच्या आधारावर आम्ही कारवाई करू. सेकंड गोष्ट ही आहे की जे ॲब्सोल्युटली अनधिकृत आहे, ज्याच्याकडे कमर्शियल पर्पजसाठी परवानाच नाही आहे, त्याच्यावर ॲब्सोल्युटली कारवाई केली जाईल. जसं आहे की उदाहरण फर्न हॉटेल जे आहे पाचगणीचा, त्याच्याकडे परमिशन मात्र रेजिडेन्शियलची आहे आणि त्याने मोठे हॉटेल चालवलेलं आहे. त्यांना नोटीस आम्ही खूप पहिले दिला की तुम्ही बंद करा, तुमच्या रेग्युलराईज करून घ्यावा, त्याच्यानंतर चालू करा, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा तसा पाव उचलला नाही आणि म्हणून मला ना इलाज शेवटी त्याला सील करावं लागलं. तर जे ॲब्सोल्युटली इलिगल आहे की ज्याच्याकडे कमर्शियल परवानाच नाही आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल. चालू असलेले अनधिकृत बांधकाम जे आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि कंटिन्युअसली राहतील तेव्हापर्यंत राहतील जेव्हापर्यंत सर्व अनेक अनधिकृत बांधकाम करणारे लोक थांबत नाही आहे. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट लोकांनी अनधिकृत बांधकाम थांबवलेले आहे आणि ते महाबळेश्वर पाचगणीसाठी चांगलं आहे. याच्या पुढे जाऊन सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे, कारण कंटिन्युअसली आपण हा कारवाई करू शकत नाही, म्हणून ऑल्टरनेटिव्ह देणे पण आवश्यक आहे. तर त्याच्याबद्दल प्रशासनाचं काम चालू आहे की जे इको फ्रेंडली आणि इको सेन्सिटिव्ह फ्रेंडली कसे वेगवेगळे प्रकारचे जे घर असतात किंवा बांधकाम असतात त्याचा एक आराखडा आपण तयार करतो, जसे वुडनचे, बॅम्बूचे, लॅटराईट सोइलचे, ते आपण लोकांच्या समोर आणू. ते लोकांना आपण जागृती की असे प्रकारचे तुम्ही बांधकाम करावा, त्याची परमिशन घेऊन करा, जेणेकरून तिथला जे इको सेन्सिटिव्ह जे एरिया आहे त्याला सुद्धा काही नुकसान होणार नाही. कारण शेवटी आपला उद्देश असा नाही आहे की आपण सर्व लोकांचे काढून घेऊ, उद्देश असा आहे की आपला व्यवसाय पण चालला पाहिजे, पर्यटन पण असले पाहिजे, वाढला पाहिजे. इनफॅक्ट तसे आपल्या आराखडे पण तयार झालेले आहे, तर असं आपण ऑल्टरनेटिव्ह सुद्धा लोकांना देणार आहे. मात्र मला एवढं सांगायचं आहे की जेव्हापर्यंत ऑल्टरनेटिव्ह आम्ही तुमच्या समोर ठेवत नाही आहे तेव्हापर्यंत हे ब्रिक अँड मोटारचं आणि कंक्रीटचं जे बांधकाम आहे त्यांना थांबवा.
सर, पण अ, महाबळेश्वरमध्ये हेरिटेज प्रॉपर्टी, ज्या लीज प्रॉपर्टी त्या ठिकाणी हेरिटेज वास्तू खूप आहेत, मग त्याला छेडछाड करून बऱ्याच ठिकाणी मोठी हॉटेल उभारली गेलेली आहे, त्याच्याबद्दल वेगळा निर्णय आपण घेऊ शकतो का किंवा कारवाई काही करू शकतो?
आणि ते सेम प्रोसेस आहे, जसं मी सांगितलं, जसं की आता M G M P G क्लबवर केला आहे, अगोदर आणखीन काही प्रॉपर्टीजवर केला होता.
की लीज प्रॉपर्टीमध्ये विदाऊट परमिशन कुठल्याही प्रकारचं बांधकाम करू शकत नाही. तसे आपण मागे पण कारवाई केली, आम्ही सांगतो ते मागे पण आपण तशी कारवाई केली आणि पुढे सुद्धा असा काही आपल्या निदर्शनास आला तर आपण तेव्हाही कारवाई करू. पण मी मीडियाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो, रिक्वेस्ट करतो की कुठल्याही प्रकारचं विदाऊट परमिशन आपण असा पाव उचलू नका, जेणेकरून कारवाईची वेळ येते.
सर, दुसरा एक प्रश्न, झाडाणीच्या बाबतीत देखील तुम्ही नोटीस बजावलेली आहे, अकरा तारखेला सुनावणी आहे तुमच्यासमोर, तर ते स- सुनावणीला तुमच्यासमोर हजर नाही झाले तर एकतर्फी कारवाई करणार?
नाही, नेमकी ती नोटीस काय आहे? म्हणजे झाडांनी जे जीएसटी आयुक्त वाळवींच्या विषयी आहे त्या.
झाड झाडाने केसबद्दल माझ्याकडे आमचे प्रांताचा अहवाल प्राप्त झाला होता. त्याची रिपोर्टच्या अनुषंगाने दोन चूक ज्या दिसते ते असं आहे की त्याच्यामध्ये पाचशे एकर एकूण ते लँड आहे, जे दोन हजार तीन चारच्या दरम्यान तेरा लोकांनी विकत घेतला होता आणि त्याच्यामध्ये तीन लोकांनी लँड सिलिंग ॲक्टचं उल्लंघन केलं. लँड सिलिंग ॲक्ट असं आहे की त्याच्यामध्ये जर एक पर्टिक्युलर पॉईंट, जसं चोपन्न एकर नियम आहे, ते चोपन्न एकरची पेक्षा जास्त जर विक त्याने हे केला तर आपण त्याला हिअरिंग देऊन आणि ते शासन जमा करू शकतो. त्याने त्याचा मुद्दा मांडायचा आपल्यासमोर, तर ते आपण त्यांना वेळ दिलेली आहे, त्यासाठी अकरा तारीखला ते नोटीस देतो आपण. नोटीसमध्ये आपण क्लिअरली हा पण नमूद करतो आहे की जर आपण उपस्थित नाही राहिले तर तुमचा दुसरा प्रश्न आहे, तर आम्ही आमचा अहवाल जे आहे त्याच्या अनुषंगाने कारवाई करू. तर उपस्थित नाही झाले तर त्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. सेकंड जे गोष्टी आहे ते असं दिसते की काही अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी आहे, तर ते अनधिकृत बांधकामबद्दल त्यांना आपण एक वेळ देतो आहे की तुम्ही आमच्याकडे काही डॉक्युमेंट सापडला नाही, पण तुम्ही तुमचा डॉक्युमेंट दाखवा की तुम्ही परमिशन घेऊन केलेलं आहे का. तर तसा त्याने नाही दिला तर त्याच्या अनुषंगाने त्याच्यावरही कारवाई होऊ शकते. प्लस महत्त्वाची जी गोष्ट आहे ते जे लँड आहे, पाचशे एकर जे एरिया लँडचे आहे ते बफर झोनच्या बाहेर आहे. काही मीडियामध्ये आम्ही बघितलं होता की असा आला होता की बफर झोनच्या आत लोक त्याने जागा विकत घेतलेली, तसा ॲब्सोल्युटली नाही आहे.
हो, व्याघ्र.
ते बफर झोनच्या बाहेर त्याने विकत घेतलेली आहे. आणि जे प्राथमिक माहिती दिसते ते खरेदी विक्रीचे व्यवहार झालेला आहे ते सुद्धा नियमाप्रमाणे झालेलं असं दिसते. म्हणजे त्याने शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहे. काही शेतकऱ्याची माझ्याकडे तक्रार पण आलेली आहे की आमची फसवणूक पण करून केलं आहे, पण ते आम्ही त्याची थोडीशी इन्क्वायरी चालू आहे आणि अकरा तारीखला जेव्हा हिअरिंग होती त्याच्यामध्ये स्पष्ट होतील की कुठेपर्यंत अनधिकृत किंवा इलिगल गोष्टी झालेली आहे किंवा आणि त्याच्या आधारावर कारवाई होती.
फेरी.
त्यामध्ये कमाल जमीन धारणे धारणा कायद्याचा उल्लंघन झालेलं आहे.
काही एजंट
त्याच्यामध्ये असं दिसतंय की तीन लोकांनी कमाल जे आपलं Land Ceiling Act nineteen sixty one आहे त्याचं उल्लंघन केलं, तीन लोकांचं असं दिसतं असं दिसतं.
उल्लंघन झालेलं.
सर, एजंटचा विषय.
एजंट काही आहेत ते देखील बड्या अधिकाऱ्यांना, बड्या लोकांना देखील प्रेशराईज करून किंवा माहितीच्या अधिकारात हे काढून अ, मागं लागलेले असतात, त्याबद्दल तुमची भूमिका काय प्रशासनाची?
देखो, प्रशासनाची आमची भूमिका स्पष्ट आहे की पारदर्शीपूर्वक काम झालं पाहिजे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की अशा प्रकारच्या केसेसमध्ये काही लोकांचे स्वतःचे इंटरेस्ट पण असतात, डेफिनेटली असतात, आणि ते एक्स्टॉर्शन करण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी अशा प्रकारचे काम करतात. तिथेच प्रशासनाचा रोल येतो की किती प्रेशर असू द्या, प्रशासनाचे त्याचा जे चौकशी आहे, त्याचा जे नियम आहे ते ॲब्सोल्युटली इम्पार्शियली आणि नियमाच्या प्रमाणे केला पाहिजे. मात्र एक न्यूज खूप जास्त झाली आहे आणि संपूर्ण नेशन देशामध्ये आलेली आहे, खूप त्यांना हे वाईट होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला असं नाही केलं पाहिजे की आपण अननेसेसरी कोणाला कोणाच्यावर कारवाई करू. नियमाप्रमाणे केलं पाहिजे. तर असं आपण केला तर अशा प्रकारचे जे एजंट असतात त्यांनाही फटका बसतो. तर तेच आमचे धोरण असणार की जे काही जे जेवढा त्यांना चुकीचा केला तिथेचपर्यंत आम्ही कारवाई करणार, त्याच्या पुढे काही करणार नाही. हॅलो.